कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषदेच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांमधील इच्छुकांनी आपली तयारी सुरू केली आहे. अध्यक्षपदाची सेटिंग आणि जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्यासाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात झाली आहे. याच रणधुमाळीत महाडचे शिवसेना ठाकरे गटाचे सोमनाथ ओझर्डे यांनी आमदार पुत्र विकास गोगावले यांना थेट आणि खुलं आव्हान दिलं आहे.
निवडणूक येईल, निवडणूक जाईल, परंतु या मतदारसंघामध्ये काम करत असताना निकाल काही लागू द्या, मी ह्या ठिकाणी पाय रोवून उभा राहणार आहे. एक निवडणूक ही माझी अनुभवाची निवडणूक आहे, पहिली निवडणूक आहे, आयुष्यातल्या सर्वात महत्त्वाची मानली जाणारी मिनी विधानसभा ज्याला आपण जिल्हा परिषद म्हणतो ती विधानसभा आहे. मी एका जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकाचा मुलगा आहे आणि माझं एकच स्वप्न आहे की जिल्हा परिषद शाळेतला शिक्षकाचा मुलगा जिल्हा परिषदच्या सदस्य व्हावा. निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे या मतदारसंघात. या मतदारसंघात त्यांनी यावं, निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हे तुमचं चॅलेंज आहे तर
100% विकास गोगावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की त्यांनी विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी, लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आमच्या विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं. आणखी मी 4 वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी तंटे मिटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा. जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू, जनतेचा जो कौल असेल तो आम्ही स्वीकारू, परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील. आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझर्डेच्या पाठीशी राहील, एवढं मला या ठिकाणी वाटतंय.